हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी धनश्री तुमचं स्वागत करत आहे धनश्री फरांदे व्लॉग्समध्ये. आज आहे शुक्रवार आणि आज माझ्याकडे एक नवीन वस्तू आली आहे आणि ती मी तुम्हाला शेअर करत आहे. नवीन गॅस शेगडी आणली आहे. लग्न झाल्यापासून होती ती दहा बारा वर्ष वापरली, आता ही नवीन आली आहे. खूप सुंदर आहे. अचानक असं आणली माझ्या मिस्टरांनी, सरप्राईजच होती माझ्यासाठी. तर म्हटलं पूजा करून घ्यावी आज, असं पण छान दिवस आहे. वैभवलक्ष्मी मातेचे माझे व्रत असतात. आज शुक शुक तिसरा शुक्रवार आहे आज वैभवलक्ष्मी मातेचा आणि आज ही वस्तू आली. आज नैवेद्य बनणार, मग म्हटलं जोडून घ्यावी, पूजा करून घ्यावी. आत्ताच मिस्टरांनी जोडून दिली आणि मी म्हटलं आता पूजा करून घेते. आज मी तुमच्याबरोबर वैभवलक्ष्मी मातेची पूजा शेअर करणार आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. सुरुवातीला आपण जेव्हा नवीन शेगडी आणतो त्यावेळेस आपण दूध उतू घालवायचं असतं, तर मी इथे दूध उतू घालवून घेते. आता नवीन वस्तू आली आहे तर खराब होऊ नये असं वाटतं आपल्याला. शास्त्रापुरतं मी दूध उतू घालवलं. आता तिन्हीसांची वेळ झाल्यानंतर मी पूजेला बसले होते आणि पूजा मांडतानाचा हा व्हिडिओ काढला आहे. बघा, तुम्हाला नक्की आवडेल माझी पूजा. मी पूजा करत असताना माझा मुलगा मला मदत करत असतो. संध्याकाळी मुलं घरी असतात. सकाळी सकाळी गॅस जेव्हा मी जोडला होता त्यावेळेस मुलं घरी नव्हती. दुपारी घरी आली तेव्हा खूप खुश झाली, मम्मा नवीन आणला तुझ्यासाठी. माझी मुलगी पण खूप खुश झालेली की हां, म्हणून मम्माला नवीन आणले वस्तू. खरंच मुलांना छोट्या छोट्या गोष्टीत पण खूप आनंद असतो. बरं वाटतं जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आपण असं काही बघतो की हां, आपल्यासाठी ते पण किती खुश होत आहेत. इथे वैभवलक्ष्मी मातेचा माझा तिसरा शुक्रवार आहे आणि आज चांगले चांगला दिवस आहे. बघा ना, अचानक मला एक वस्तू मिळाली, ती पण मला हवी होती हरशेगडी, पण मी टाळायची की ठीक आहे, आहे ना आता, क सध्या कशाला मग, असं वाटायचं. पण काही गोष्टी अचानकच घडतात आणि शक्यतो आमचं असंच होतं, काही आवडलं गेलो फिरायला, आवडलं घेतलं.
किती टाळायचं म्हणलं ना तरी तसं बऱ्याच वेळा होतं. तसंच त्यांचं त्या दिवशी झालं. मी ॲक्च्युली त्यांना ते कपड्याचं हे आणायला पाठवलेलं, कपडे रॅक असते ना वरती स्टँड लावतात, तो मी लावून घेतला त्यांच्याकडून, ते आणायला पाठवलेलं. आणि त्यांना काय मनात आलं ते गॅस शेगडी घेऊन आले. की मी थोडं जरासं मला खुश होऊ का रागू कळे कळेनाच, पण मी म्हणलं ठीक आहे लागणार, पण म्हणजे आपण टाळतो प्रत्येक वेळेस, दोन तीन वेळा गेलो पण मी घेऊन दिली नाही. ठीक आहे त्यांच्या इच्छेनं आणली आहे तर मग ठेवूया, मग मग ठेवली. आणि आता पूजा मांडते आहे. पूजा मांडून झाली की मग नैवेद्य असतो. अगोदर तिन्हीसांच्या टायमिंगलाच ही पूजा मांडतात आणि तिन्हीसांच्या टायमिंगलाच पुस्तक वाचून घ्यायचं असतं. मग ती मूर्ती जी आहे ती दस आपण दिवाळीला आणतो ना त्यावेळेस, मी यावर्षी पहिल्यांदाच आणली होती, पण मला ती खूप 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 आवडली आहे. मी ती प्रत्येक वेळेस अशी ठेवते तिथे. कलशात नारळ नसतो त्यामुळे त्याच्या मागे किंवा शेजारी अशी मांडते मी पूजेपाशी. आणि रांगोळीशिवाय तर काही शोभा नाही, रांगोळी ही काढायचीच. आणि गणपती पण ठेवते मी म माझ्या मंदिरामधलाच, देवाऱ्यातला. पण या आत्ता मी ह्या पूजेत नव्हता मांडला, ह्यावेळेस मी सुपारीच ठेवली होती गणपती म्हणून. तर माझा मुलगा म्हणत होता, मम्मा गणपती बाप्पा कसे काही नाही ठेवले तू? म्हणलं नाही अरे आहे, मी ह्यावेळेस सुपारी म्हणून गणपती म्हणून सुपारी पूजला, असं पुजतात म्हणलं. देवपूजा छान झाली होती तर ना नको म्हणलं देव हलवायला, म्हणून मी ह्यावेळेस सुपारी मांडली होती. रांगोळीत थोडा वेळ जातो पण मला रांगोळी छानच लागते, म्हणून मग थोडासा वेळ जास्त जातो माझा, पण it's okay, तेवढं तर केलंच पाहिजे. तो मला विचारत होता, मम्मा रांगोळी का महत्त्वाची असते? दोन मिनटं प्रश्न पडला काय बोलू आता याला, पण त्याला सांगितलं की कोणतंही शुभकार्य करताना आपण पहिले रांगोळीच काढतो आणि काढावी म्हणलं. दिवाळीला पण आपण रांगोळी काढतो, कोणतीही गोष्ट स्वागतासाठी रांगोळी काढतात, तसंच लक्ष्मी आपल्या दारी येते, आपण मग तिचं स्वागत व्हायला पाहिजे म्हणून आपण रांगोळी काढतो म्हटलं. बघ म्हणलं कधी पण प्रसन्न वाटतं, कोणती जागा अशी सुशोभित केली की आपलं त्याच्याकडे लक्ष जातं, मनाला प्रसन्नता वाटते. तसंच ज्यावेळेस वैभवलक्ष्मीचं व्रत घरात चालू असतं त्यावेळेस पूजा मांडणी चालू असते, तो दिवस खूप छान वाटतो. पूजा मांडल्यावर एक पॉझिटिव्हिटी असते मनात, खूप छान वाटतं त्या दिवशी. आणि इतर वेळेस आपण नेहमीची पूजा करतोच, पण एक वेगळं. आता गुरुवार संपले, गुरुवार होते तेव्हा गुरुवारची पूजा होतीच, मी त्याच वेळेस शुक्रवार सुरू केले, अजून तरी कंटिन्यू शुक्रवार चालू आहेत. बघू आता पुढे तुम्हाला जसं जसं मी पूजा मांडत जाईन किंवा व्लॉग्स टाकत जाईन त्यावेळेस तुमच्या लक्षात येईलच.
मला काम करताना बांगडी हातात नको, म्हणजे सवय नाही आहे, पण पूजा वगैरे असेल, सण असेल तर मी बांगडी घालते. आणि माझ्या एकदम मध्येच लक्षात आलं की मी बांगडी नाही घातली. मग मी त्याला सांगितलं माझ्या बांगडी आणून दे, मग त्यांनी मला बांगडी आणून दिली. तर पूजा मांडस तोपर्यंत माझ्या लक्षात आलं नव्हतं की हात रिकामेच आहेत. पण पूजा म्हणजे वाचायच्या आधी किंवा सगळं मांडून झालं होस्तोपर्यंत लक्षात आलं. आता मी तुम्हाला दाखवते श्री वैभवलक्ष्मी मातेचं हे पुस्तक आहे, सरत सरस्वती प्रकाशनचं आहे. श्रीयंत्र मागच्या बाजूला दिलं आहे. बाकीच्या पुस्तकावर आहे ना महालक्ष्मी यंत्र जे मी पूजेत मांडले मध्यभागी पिवळ्या कलरचं, ते श्री महालक्ष्मी यंत्र आहे. आणि मी आत्ता जे दाखवलं स्क्रीनवर ते श्रीयंत्र आहे. तर हे जे कमलगट्ट्याची माळ आहे ती श्रीयंत्रावर ठेवतात. तर माझ्याकडे श्रीयंत्र नाही आहे. मग मी काय केलं, नेम त्या पुस्तकावरच ती माळ ठेवली. आत्ता मी पूजा चालू झाल्यापासून असंच करते. ही माळ मी पहिल्या शुक्रवारी उपवास सुरू केले त्यावेळेस पहिल्या शुक्रवारी आणली, पण मला जसं हवं तसं श्रीयंत्र भेटलं नाही. मग मी थांबले, म्हणलं थोडे दिवस थांबावं, जेव्हा चांगलं वाटेल, व्यवस्थित हवं तसं भेटेल तेव्हाच आपण श्रीयंत्र घ्यावं. पण घरी आले आणि पुस्तकं चाळली तेव्हा त्या पु एका पुस्तकात नेमकं हे मला भेटलं. मग पुस्तकावरच असल्यामुळं मी ठरवलं सध्या तरी आपण ह्यावर ठेवूया. आणि अशा प्रकारे मला ते माझ्या मनातली एक इच्छा होती की असावं आपल्याकडं, तर ते पूजेपुढे मांडता यावं, तसं ते शक्य झालं. म्हणतात ना, मनात आणलं की सगळ्या गोष्टी होतात, तसं आता मला घ्यायचं आहे. बघू आता कसं भेटतंय. इथं अक्षय तृतीया जवळच आहे, त्यामुळं त्यावेळेस घ्यायचं ठरवते आहे. बघू, मी तुमच्याबरोबर शेअर करीनच की मी कुठून घेतलं, कसं घेतलं, कसं बसलं, पण मी घेणार आहे हे नक्की. ह्या पूजेमध्ये लाल फुलाला महत्त्व आहे. दोन तरी लाल फुलं असावीत. मी नेमकी फुलं आणायला सांगितलेली, त्यात एकही लाल फुल नव्हतं. पण एक एक फूल सकाळी माझ्या गा गॅलरीमध्ये झाडाला जास्वंदीचं आलं होतं, तर ते एकच आज मला भेटलं आहे. कारण जी फुलं आणली होती बाहेरून पॅकेट, त्यात तर लाल फूल नव्हतं. पण नेम घरी असल्यामुळे मला ते उपयोगाला आलं नाही, तर मग गुलाबाचं वगैरे मी आणायला सांगते. वाटीमध्ये लाल फूल पूजायचं असतं दागिना पूजून, आणि त्या दागिना त्या वाटीतच आपण लाल फूल ठेवायचं त्या दागिन्यावर.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
पुस्तक वाचताना ते पूर्ण वाचायचं असं नाही, त्याची फक्त पहिली कथा वाचायची असते आणि त्याच्या आधी मंत्र वगैरे आहेत ते वाचायचे असतात.
जेव्हा आपण वाचायला सुरुवात करतो तेव्हा आपण मी मुलांना सांगते की बसा थोडा वेळ माझ्या शेजारी, आणि ते ऐकत असतात. पहिल्यांदा आठ देवी पुढे चित्र आहे त्या सगळ्या फोटोजला पाया पडून घेऊन कथा वाचायला सुरुवात करायची.
गणपती बाप्पा सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम जय देव जय देव.
मोरया. सुखकर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी.
कोणतंही व्रत करताना त्याचा संकल्प करायचा असतो, तसंच ह्या व्रताचा सुद्धा अकरा एकवीस असे हे संकल्प करून हे व्रत करायचं असतं. मी अकराच करते दरवेळेस, कारण एकवीस होस तोपर्यंत असं वाटतं शेवटी शेवटी की कधी पूर्ण होणार, त्यापेक्षा अकरा करते. आणि माझी लग्नाच्या आधीपासून मी हे व्रत केलेलं आहे आणि आत्ता लग्न झाल्यानंतर तसं अगोदर जास्त केलं, लग्न झाल्यानंतर तीन ते चार वेळाच झालं आहे माझ्याकडून. पण आता सारखं सारखं मनात येतं की नाही करावं करावं, मग मी केली सुरुवात. खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं, एक घरात
ॐ यज्ञेनैर्मयजन्त देवास्तानि
यन्त देवास्तानि
पॉझिटिव्हिटी राहते,
धर्माणि
धर्माणि
घरातलं वातावरण
प्रथमान्यासन्
प्रथमान्यासन
खूप छान होतं,
एह नाकं महिमानः
एह नाकं
त्यामुळं असं
सचन्ते यत्र
महिमानः सचन्ते यत्र पूर्वे
वाटतं की चालू राहावं.
पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
सार्वा सन्ति देवाः.
आणि आता
ॐ
ॐ
आरती झाली आहे,
राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं
राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं
मंत्रपुष्पांजली म्हणतो आम्ही.
वैश्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय.
वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय.
कोणतीही कोणतीही पूजा आपण मनापासून केली की आपल्या मनाला प्रसन्नता वाटते आणि त्याचं फळ आपल्याला मिळतंच. आणि देवीला नैवेद्य हा खिरीचा आवडतो, त्यामुळं मी इथे आपल्या नवीन गॅसवर बघा खीर केली आहे. खूप गडबड झाली होती, हळदी कुंकवाला बाहेर जायचं होतं एका मैत्रिणीकडं, त्यामुळं मी पूर्ण नाही तुम्हाला शेअर केलं आहे, पण मी रव्याची खीर केली आहे. इथं बघू शकता आपल्या नवीन गॅसवर पहिला नैवेद्य हा देवीसाठी झाला आहे. खूप मनाला बरं वाटत होतं की आज आपण नवीन गॅसवर देवीचा नैवेद्य केला आहे अगोदरच.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे शेवट बघा फुल झालं आहे. चला बाय.